Hello friends, welcome to my Arogyavardhini channel. Friends, आपल्या सर्वांचं माझ्या प्रोग्राममध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, तुमच्या पायांना भेगा पडत आहेत का? नाही, मला असे वाटले. थंडीला सुरुवात तर झाली आहेच. अशा वातावरणात शरीर आणि त्वचेसंबंधित अनेक समस्या समोर येतात. त्यातील एक समस्या म्हणजे पायांच्या टाचेला भेगा पडणे होय. बहुतांश जणांना ही समस्या असते. दुखण्याबरोबरच पायांचे सौंदर्य देखील या समस्येमुळे लुप्त होतात आणि आपणास आज या समस्येवर काही घरगुती उपाय मी सांगणार आहे. अशा समस्येवर सर्वप्रथम प्रभावी उपाय म्हणजे कांदा होय. जर आपल्या टाचांना भेगा पडल्या असतील तर त्यावर कांद्याचा रस लावावा. यामुळे आपल्या टाचा नरम आणि मुलायम होतात व कांदा हा खूप उपयुक्त आपल्या पायांसाठी ठरतो. त्याने आपल्या पायांच्या टाचेवर मसाज करायला नका विसरू. जर आपण या समस समस्येने त्रस्त असाल तर आपल्या टाचांना पाणी आणि सिरकाच्या मिश्रण मिश्रणात सुमारे दहा मिनिटांपर्यंत बुडवून ठेवावा आणि त्यानंतर तुमच्या टाचा ह्या स्वच्छ धुवून घ्याव्या. याशिवाय आपण मधाचा देखील वापर करू शकतो. ज्या ठिकाणी भेगा पडल्या आहेत त्या ठिकाणी मध लावून मसाज करू शकता आणि पुन्हा पायांना कोमट पाण्यात ठेवा. मुलायम झाल्यानंतर त्यांना ब्रशने घासून साफ करा किंवा फूट स्क्रबर जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्याने पण तुम्ही तुमचे पाय स्वच्छ करू शकता. फ्रेंड्स, तळपायांना रोज रात्री झोपण्याआधी व्हॅसलीन किंवा कोणत्याही प्रकारचं जेलयुक्त किंवा मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या पायांवर लावून मसाज जर केलं तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. किंवा तुम्ही तिळीचं तेल पण आपल्या पायांवर लावून मसाज केल्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. त्याने तुमच्या पायांचं ब्लड सर्क्युलेशन तर चांगलं होईलच, त्यासोबत तुमच्या पायांच्या भेगा पण ह्या नीट होतील. फ्रेंड, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. जर तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती हवी असेल व त्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हमध्ये जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा निश्चित फायदा होईल. फ्रेंड्स, मला असे वाटते की माझ्या या व्हिडिओमुळे तुम्हाला